नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रधानमंत्री किसान सन्मान निधि योजना या अंतर्गत जे आपल्याला 2000 रुपये भेटणार आहेत, तर त्या यादीमध्ये आपण आपले नाव कशा प्रकारे चेक करावे. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी गुगल क्रोम किंवा गुगल ब्राउझर या दोनपैकी एका ब्राउझरवर जायचं मित्रांनो. तर गुगल क्रोमवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसून येईल. तर तिथे आपल्याला इथे सर्च करायचं आहे pmkisan.nic.in, pmkisan.nic.in. तर ही वेबसाईट मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर या वेबसाईटला आपण ओपन करायचं आहे. जर ही वेबसाईट तुम्हाला सर्च नाही झाली तर मी याची Link तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन टाकेल. तर ती ओपन केल्यानंतर आपल्याला इथे दिसू शकते LG directory, तर त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि LG डायरेक्टरीवर क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे अशा प्रकारचं काहीसं एक पेज ओपन होईल, जिथे रुरल आणि अर्बन हे दोन आपल्याला ऑप्शन दिसून येईल. तर रुरल म्हणजे ग्रामीण भागातील जे शेतकरी आहेत त्यांनी रुरल सिलेक्ट करायचं आहे आणि जे शहरी भागातील आहे त्यांनी अर्बन सिलेक्ट करायचं आहे. तर मी रुरल सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर गेट डाटा या बटनवर आपण क्लिक जसंही करू तर त्यानंतर आपल्याला हे नवीन पेज इथे ओपन झालेलं दिसत आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला स्टेट निवडायचं आहे, आपलं राज्य निवडायचं आहे. तर आपण महाराष्ट्र शोधतो याच्यात. तर आपण पाहू शकता की ते महाराष्ट्राचं हे दुसऱ्या नंबरच्या पेजवर सुद्धा आपल्याला सापडलेलं नाही, तर हे तिसऱ्या पेजवर अवेलेबल आहे. तर 21 नंबरवर तुम्ही महाराष्ट्र हे स्टेट पाहू शकता, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे जिल्ह्याची यादी ही ओपन होईल मित्रांनो. तर पाहू शकता की इथे महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत तर त्यांची यादी ही ओपन झालेली आहे. तर आपण त्यापैकी एक जिल्हा निवडणार आहोत. तर मी यवतमाळ हा जिल्हा निवडणार आहे. तर त्यानंतर मी चौथ्या नंबरवर क्लिक केलं होतं, कारण यवतमाळ सिरियल वाईज लास्टला येतो, त्यामुळे यवतमाळवर आता मी क्लिक करतोय. आणि यवतमाळवर क्लिक केलं की तिथून आपल्याला तालुके निवडायचे. तर मी दारव्हा तालुका हा तालुका निवडतोय. आणि यानंतर आपण पाहूया की आपल्याला नेमकं पुढे काय दिसून येते. तर मित्रांनो पाहू शकता की तुम्ही दारव्हा तालुक्यातले जे गावं आहेत तर त्यांची यादी इथे अवेलेबल झालेली आहे. आणि त्या यादीपैकी मी माझं गाव निवडणार आहे. तर जे की P या नावावर येतं, त्यामुळे मी 11 नंबरवर क्लिक केलं होतं. तर इथून आपण पिंपरी खुर्द 106 नंबरवरचं क्लिक करतो. तर इथे जेव्हा आपण टच करताय तर टच होत नाही. याचा अर्थ असा की जे गावात म्हणजे गावनिहाय यादी आहे तर ती अजून अपडेट झालेली नाही, परंतु नक्कीच ही लवकरच यादी अपडेट होणार आहे. त्यामुळे हीच प्रोसेस करायची आणि वारंवार या पेजला तुम्हाला रिफ्रेश करत राहायचं आहे. म्हणजेच 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही परत भेट देऊ शकता. आणि जेव्हा ही यादी अपडेट होईल तर तेव्हा ही लिंकसुद्धा तुम्हाला एनेबल झालेली आणि क्लिकेबल अवेलेबल असेल मित्रांनो. त्याचप्रमाणे जर अशा प्रकारच्या जर काही नवीन अपडेट्स असल्या तर आम्ही आपल्या चॅनलवर नक्कीच तुम्हाला याबद्दल माहिती पुरवू. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एका मिनिटात आपल्या गावनिहाय यादी ही शोधू शकता आणि PM किसान योजनेमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते सुद्धा शोधू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, कारण याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना हो हीच एक इच्छा आहे आणि एवढीच अपेक्षा या चॅनलमार्फत करण्यात येत आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओखाली असलेलं जे लाल बटन आहे त्याला प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स सर्वात आधी मिळत राहतील. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.